अरे वा यार, दाखव मामा, एक नंबर मामा. हा बॅटरी मला बा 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 केवढा मोठा आहे बघ.
भांडूक खायला.
मांडूक खाला. अरे बापरे, केवढा मोठा आहे बघ. हेडा येता हेडा येता.
थांब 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 थांब.
आबा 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 चालला. आबा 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 खाबा खाबा मामा, आबा आबा खाली चाललाय.
जाऊ दे.
नमस्कार मित्रांनो, मी सनी बाने आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचा सर्वांचा स्वागत. आणि आत्ता सध्या मी ओसरगाव या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, तुम्ही टायटलवरून ओळखूनच गेला असणार की मी आज माझी व्हिडिओ कुठची आहे. तर खास करून मी मुंबईवरून या व्हिडिओला, ही व्हिडिओ बनवण्यासाठी मुंबईवरून कसा आलो असेल मला माहिती आहे, कारण मला तिकीट काहीच भेटत नव्हती. आणि ह्या पहिल्या पावसाचे पहिले खेकडे पकडणे ही व्हिडिओ ही मला बनवायचीच होती, त्यासाठी मी खूप मेहनत करून आलेलो आहे. तर मित्रांनो, आज मी चाललो आता खेकडे पकडायला. आणि हा माझा मामा सुनील मामा, हा तर तुम्हाला पहिले पण ऑलरेडी मी खेकडे पकडलेत ना, त्या व्हिडिओमध्ये हा मामा तुम्हाला दिसेलच. आणि यांनी मला मासे पकडताना पण हा व्हिडिओमध्ये होता मामा, माशांची व्हिडिओ होती त्याच्यामध्ये पण मामा होता. तर हा मामा मला आता रात्रीचा घेऊन चालला यांच्या व्हाळाजवळ ओसरगावच्या ठिकाणी. तर आता मामा जाऊया आपण. मामान गोणी पण घेतला ना, आणि मी टॉर्च घेतली आहे, कारण खेकडे हे रात्रीचेच भेटतात, दिवसाचे भेटत नाहीत. आणि पाऊस चांगला लागून गेला आणि आता थोडा पाऊस थांबलेला आहे, तर आम्ही निघालो आता व्हाळाजवळ. ओके मामा, चल. पण एक वेगळीच मजा असते कुर्ले पकडण्याची, आणि त्याच्यापेक्षा खाण्यात अजून मस्त वाटते खायला. तर बघा तुम्ही आता व्हिडिओ लास्टपर्यंत. व्हिडिओ जर तुम्हाला आवडली तर लाईक करा माझ्या व्हिडिओला, आणि चॅनलला पहिल्यांदा तुम्ही बघतायत तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका पुढे. ओके हो.
पाला घालावा लागतो,
आता हे बघा, पाला घालावा लागतो, कारण खेकडी जेव्हा भेटतात ना या गोणीमध्ये आतमध्ये मारामारी करतात, ते पाला घालायला लागते त्याच्या आधी.
नाही तर खेकडे मारामारी करतात. मोठी कुर्ली असते तर बारीक कुर्ल्यांना मारून टाकते, म्हणून हा पाला संरक्षणाला, मग त्यांना मारामारी करायला मिळत ना,
ओके, मिळत नाही. ओके,
आम्ही हा पाला वापरतो.
मोठे कुर्ले असतात ना, ते छोट्या कुर्ल्याला मारून टाकतात, म्हणून हा पाला घालायला लागतो.
आणि हा पाला खाऊन 8-8 दिवस जिवंत राहतात.
अच्छा, म्हणजे हा पाला खाऊन पण ते 8-8 दिवस जगतात कुर्ली.
हो, मुळ्याची भाजी चिरतात तसा चिरून चिरून खातात.
काय बोलतोस?
हो,
अरे वा. पावसामुळे बघा मस्त आता सध्या हिरवागार व्हायला लागला, तरी पाऊस अजूनपर्यंत जसा पाहिजे तसा पाऊस पडत नाही ना मामा, थोडा कमी पडतो पाऊस.
नाही नाही, फक्त व्हाळालाच पाणी सुटलं आहे, नाही व्हाळाला साखळी सुटली आहे.
फक्त व्हाळाला पाणी सुटलं आहे. अच्छा, व्हाळाला साखळी सुटली आहे.
हो, बाकी जमिनीत कोपऱ्यात शेळीत गाळवा बिळवात पाणी नाही.
हां, व्हाळाला पाणी सुटल्यामुळे आम्ही खेकडे पकडायला चाललो आहे, नाही तर काय उपयोग नव्हता आमचा जाऊन पण, कारण बाहेर तसा पाऊस पडतच नाही आहे.
पण मित्रांनो एक मजा असते हा खेकडे पकडण्याची पावसामध्ये, पहिल्या पावसामध्ये. तरी चढणीचे मासे पण मी व्हिडिओ बघतोय, प्रयत्न करतोय दाखवायला भेटते की नाही, पण पाऊसच नाही लागत आहे. मी 3 दिवसाची सुट्टी घेऊन फक्त आलो आहे गावी, ते पण आता हे आज आल्यापासून काय पाऊस लागलेला नाही आहे. हा पाऊस पहिला येऊन पडून चांगला गेलेला आहे, त्याच्यामुळे ते व्हाळ असं भरलेले आहे सगळे. तर आता मामा बोलला रात्रीचे जाऊया आपण, रात्रीचे ते येतात बाहेर कुर्ली, तर भेटू काही आता एवढा प्रयत्न करू, एवढं खास मुंबईवरून खास या व्हिडिओ बनवू केले मी, कुर्ले पकडू केले आणि गावा केले आणि कुर्ले नाही खाले ना तर मजा नाही. आणि चढणीचे मासे, पण माका नाही वाटत माका चढणीचे मासे भेटत ना मामा, कारण पाऊस जसं लागत नाही आहे. माझ्या घराकडे ओवळ्याकडे रस्ता गेला बघा इथून सरळ, आणि हा कसाल स्टँडवरती. आणि आता आम्ही इथून नदीजवळ चाललो. आता काळोख व्हायला सुरुवात झाली आहे. हा मग गावतील ना रे थोडे तरी,
हो, बघूया. तुझ्यापुरते पकडूया आपण.
बस मला 5-6 भेटले तरी माका भरपूर झाले खाऊक. मुंबई बिंबईक माका नाही नेऊचे आहेत, माका अडेच खाऊचे आहेत काय ते. मामाक ना आता भरपूर ऑर्डर येतात, म्हणजे आता मुंबईक जाणारे जेवढे जेवढे येतात ना ते सगळ्यांना मामाला विचारतात की कुर्ले पकडून आणशील की नाही, कुर्ले पकडून आणशील की नाही. आता येताना आम्हाला दोघं जणं भेटले, मामाला विचारत होते भेटतील काय खेकडे मुंबईला घेऊन जाण्यासाठी, तर मामा बोला बघूया प्रयत्न करतो, पण पहिला मान माझा ना मामा. <laughs> अरे वा, हे बघा पाणी बघा आता मस्त वाहता पाणी आहे. वाव,
हो.
अजगर असतात काय बोलतस?
वर असतात ना जंगलात, पाण्यातून खाली येतात.
हा, अरे बापरे. आता बघा मामा काय सांगता, अजगरांची भीती असतात रे, अजगर भरपूर आहेत. पाणी बघा आणि काय आलंय मस्त. तर मित्रांनो मेन म्हणजे खेकडे पकडायला मजा तर येते, पण सर्वात मोठी काळजी घ्यायला लागते ती म्हणजे सरपटल्या प्राण्यांची. सरपटलेले प्राणी असतात ना त्यांची काळजी घ्यायला लागते.
वरून खाली येतात जंगलातून.
जंगलातून मामाने ॲक्च्युली तीन बघितले ना मामा तू, 3 मोठे अजगर इथे या ठिकाणी बघितले मामाने.
हो, तीन बघितले.
तर मोठी काळजी तीच घ्यायला लागते आपल्याला की आपल्या पायाखाली काय येऊ नये म्हणून. मजा पण असते आणि सजा पण असते खेकडे पकडण्यामध्ये, कारण ते दिवसाचा बरं वाटते पण रात्रीचा खरोखर मोठा टेन्शन असते. तर ठीक आहे, प्रयत्न करूया आता आपण. आलो आम्ही या ठिकाणी. तर मित्रांनो आता आम्ही सुरुवात केली आहे खेकडे पकडायला. कॅमेऱ्यासकट मला खाली पायाखाली लक्ष द्यायचं आहे, काय येता कामा नाही पायाखाली, तर ते व्हिडिओ शूटिंगच्या नादाखाने वाट लागायची माझी. पाऊस पण यायला लागला आता.
लयच मजा येणार होती. ऐकलं, लयच मजा येणार खेकड्यांची.
होय,
भारी भारी मोठे मोठे खेकडे येणार होते असे बाहेर कोपऱ्यांनी.
खेकड्यांनी
हो, कोपऱ्यांनी येणार होते.
बघा असा सगळा कोपऱ्या कोपऱ्यातून जाळी धुळीतून जायला लागते.
तिकडे
मी आपल्या पायाखाली बघतोय, पेट दिल्यान कोणीतरी. सगळा रान आहे, जंगल.
तो चालू आहे, चालूच झालं, लगेच बाहेर पडते.
अरे वा यार, दाखव मामा, एक नंबर मामा, शाबास. एक गावली आम्हाला कुठली, सुरुवात झाली. रात्रीच खेळ चाले, रात्रीच खेळ चाले. बघू. अरे वा मामा, केवढी मोठी बघा भेटली आम्हाला. अरे बापरे बाप, एक नंबर आहे.
बाहेर काढतो.
मोठी भेटली रे. तर मित्रांनो, आम्हाला ना कासव पण दिसत आहेत. तर मामाक बोलले का मग ते एक पकड आणि आपण व्हिडिओमध्ये दाखवूया आणि परत ती सोडून देऊया त्याला. तर बघूया आता परत एकदा भेटतोय की नाही आम्हाला कासव. अरे वा, डेंजर आहे इकडे बाबा. वा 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 वा. <laughs> तर वर चढून जाऊ का? माझ्या हातात एका हातात कॅमेरा, एका हातात टॉर्च.
दाखवते तुका.
म्हणजे मी दिसेल काय करतो ते. चल.
आता चार पाय दे शाप गड्डी हा पाय खाली जाशी नाही तर थांब.
चल चल, तू उतर पहिला.
जाम पकडते ये.
बापरे, काय मेहनत करायला लागते, बापरे बाप. <laughs> ओके,
अडकली.
गाडी आला मोठी.
मोठी.
हो हो.
हां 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 हां.
शेलू घालून होता रे.
तू बघ एवढी आहे बघ. काडी आहे, गेली आतमध्ये गेली.
शेपंड आलं, शेपंड आलं. हळू हळू आराम. हळू हळू.
हळूहळू येतंय. जास्त पाणी आलं.
पाणी खूप पुरुषभर पाणी आहे.
पाणी खूप आलं. मोठ्या पाण्यात नाही भेटेल एवढं. खेडे काय रे? हे बघ, हे बघ काय दादा, हे बघ काय अजगर बघ. हे बघ, हे बघ केवढा मोठा आहे. बॅटरी मार, बॅटरी मार. हां बॅटरी मार. हा बघ, हा बघ, हा बघ केवढा मोठा आहे बघ.
भांडूक खाल्ला ना.
मांडूक खाला. अरे बापरे, केवढा मोठा आहे बघ. हेडा येता, हेडा येता.
थांब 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 थांब, बॅटरी धर, बॅटरी पिशी धरशी का?
बॅटरी धर.
भांडूक खाल्ला ना जर मारते
बघा तो आपल्या पायाखाली येईल. नाही तर दुसरीकडे जाऊया, राहू दे ना ते का, सोड.
मारूया का?
ते आवाजावरून ओळखलं मी ते का, सोडून देते, दुसरीकडे जायचं.
हो बरोबर ओळखले रे.
बरोबर ओळखलं. हे बघ, हे बघ,
थांब, ते का आहेत ना. थांब जरा, अजून दुसरं खाली आहे.
हे बघा. हो शिट.
कॅमेरा गेलं का?
बाबा बाबा, अरे ते तडे जा तू, त्याने बांडूक खाल्या.
अरे हडे शक्ती आहे, हडे शक्ती हडे.
बघा आपल्याकडे येत.
नाही खाली गेलो, खाली गेलो.
हां तो बघ, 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 तो बघ.
एवढं ना दिसलं
हो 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 हो, केवढा मोठा आहे बघा.
एवढं काय
जाऊ दे त्याका, सोडून दे, चल आपण दुसरीकडे जाऊया.
जाऊया बरोबर.
तो बघ कसला मोठा आहे बघ.
अरे तो थांब जरा, ऐकलं
अरे बाप रे बाप, पहिल्यांदा मी बघितला एवढा मोठा अजगर.
परत दिसायचं ना, ऐकलं, परत दिसायचं ना.
तो गेलो गेलो गेलो
तू थांब दाखवते. नाही जाऊ का?
गेलो, तो गेलो.
नाही जायचंच ना.
बरोबर ओळखले रे मी. हा केवढा मोठा गेला, गेला तो पळाला. आता अरे बघा पायाखाली येत आपल्या कुठे दोघांच्या.
भांडूक चाललंय ना, बघलं तुका सांगलंय ना. तू कॅमेरा गेलं का?
हा हे केलंय, केलंय, शूट केलंय ते.
आम्ही मारूक नाही, सोडून दिलं.
हा तर आम्हाला बघितला केवढा मोठा बघितला.
जाऊन बघूया बघूया काय दिसता तो कॅमेऱ्यात दिसता बघूया.
हां हा बघ ना कुठे आहे तो.
आम्ही शाप करूया.
हां एकदम चांगला क्लिअर आहेत मग. <laughs> पण जास्त पुढे नको जावा मामा, बाबा भीती वाटते त्याची. तू बघ, तू बघ चाललंय तिकडे, तू बघ तेवढा चाललंय, तू बघ तिथे, तू बघ, तू बघ.
नाही रे.
माका दिसता तो तडे डबा दडान रपला तो, लपून राहिला तो बघ, तू बघ, तुझे तोंड बघ त्याचा, ते बघ, तो बघ तोंड, तो बघ तोंड.
होय हर्षीकडे गेलो हा.
हा तो बघ, तो बघ दिसला काय?
नाही रे, नाही दिसत, नाही दिसत.
माका दिसता रे. तो बघ, तो बघ, तो बघ,
उठ उठ बघूया.
तो बघ, दिसलो काय?
होय रे, होय रे, होय रे, थांबा. पिशवी पकड शिवाय.
ठेव पिशवी ठेव अशी, माझा आता दोन दोन बॅटरी आहेत.
हां इकडे जातच ना
हो आबा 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 चाललाय, आबा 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 मामा, आबा आबा खाली चाललाय,
खाली जाता. जाऊ दे, कॅमेरा करून घे.
आबा आबा आबा.
कॅमेरा करून घे,
घेतले घेतले. अरे बाप रे बाप, केवढा मोठा आहे बघा. अरे बाप रे, पहिल्यांदा बघितला मी.
कॅमेरा करून घे.
घेतले घेतले. तो बघ, तो बघ असा आबा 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 केवढा आहे मोठा आहे बघ.
कॅमेरा करून घे, कॅमेरा करून घे फक्त.
आबा घेतले घेतले.
बाहेर येऊन दिसत.
आबा बाप रे बाप, केवढा मोठा आहे बघा अजगर. हो बाबा रे, मामा बोलल्याप्रमाणे बरोबर सांगितलं मामान. अरे अजगर असतात फिरतात. थांब मामा, शूटिंग घेते पहिला, त्या जाऊ दे पुढे. अरे बापरे, पहिल्यांदा बघितलं रे मी, पहिल्यांदा बघितलं. एवढा अंगावर काटे आलेत माझ्या. <laughs> केवढा मोठा आहे बघा. हो हो हो,
गेलो खाली.
हा बाबा इथेच आहे, मी बरोबर त्याच्या पाठोपाठ चाललो आहे.
कमी पाणी असते.
हा तो बघ, तो बघ, तो बघ, कमी पाण्यात आहे. तर मग मित्रांनो बघितलात माझी व्हिडिओ, खेकडे पकडायला गेलेलो आणि हे काय सीन झाला ना, मोठाच सीन झाला आमचा, गेमच झाला. अक्षरशः अंगावरती ना काटे येतं माझ्या, मला कंटिन्यू तेच दिसते डोळ्यासमोर. कारण माझ्या लाईफमध्ये मी पहिल्यांदा एवढा मोठा 10 फुटाचा अजगर मी बघितला असेल. आणि ते पण ना माझ्या बाजूलाच होता तो अजगर, आणि मामा ती दुसरीकडे खेकडे पकडायला गेलेला समोर, आणि मी टॉर्च घेऊन एका साईडला उभा होतो. पण मला अचानक एकदम आवाज आला, कसला तरी वेगळाच आवाज येत होता. म्हणजे त्यांनी तो बेडूक टाकलेला तोंडात, तो खात होता, तो गिळत होता त्याला, त्याच्यामुळे तो आवाज वेगवेगळ्याच वेगळ्याच तऱ्हेने काढत होता. तर मी आपला टॉर्च मारली त्या ठिकाणी ना, तर मला असं पटकन दिसलं तो एकदम, आणि बेडूक त्याच्या तोंडामध्ये होता. तर मामाला मी पटकन बोललो, मामा अरे मामा तिकडे बघ काय चाल काय बघ तिथे मोठा अजगर आहे. तर मामा पटकन भागत आला आणि बघितलं तर अरे केवढा मोठा होता, केवढाच्या केवढा मोठा होता. म्हणजे ते खेकडे तर राहू देच साईडला, खेकडे तर मला तर काय माहितीच नाही किती पकडले, काय झाले, ते खेकडे आहेत की नाही ते माहितीच नाही. मामाने किती पकडले खेकडे, आम्ही किती खेकडे पकडले ते. मी ते खेकडे तसेच सोडून आलो आणि मामाला बोललो बघ तू काय ते तिथं. पण मला आता नको बोललो खेकडे, मला आता मी जातो घरी, कारण 9 वाजलेत आता बोललो. आणि आता माझी फाटायला लागली, <laughs> मला भीती वाटायला लागली आता, कारण की केवढा मोठा अजगर होता म्हणजे बाजूला, आणि तो पण माझ्या होता, माझंच लक्ष नाही. तरी मी ना जिकडे तिकडे जात होतो ना मी तिकडे तिकडे मी पायाखाली बघायचो माझ्या, की माझ्या पायाखाली काही येऊ नये म्हणून. पण हे बाबा अनुभवला मी, खेकडे पकडायची जी हाऊस होती माझी रात्रीची, ती मी पूर्ण केली, झाली फायनली आता माझी ती. खेकडे किती भेटले ते पण माहिती नाही आहेत. तर फुल भारी होता. तर आता तुम्हाला या व्हिडिओबद्दल माझ्या तुमच्या कमेंट मला सांगा काय या व्हिडिओबद्दल. आता काय मी काय बोलू शकत नाही, पण तुम्ही मला सांगा या व्हिडिओबद्दल तुम्हाला कसं वाटलं ते. ओके, तर अजून तुम्हाला असेच माझे छान छान व्हिडिओ बघायचे असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पहिल्यांदा बघताय तर चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, आणि आपण आता लवकर लवकर दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया. चला, बाय बाय, टेक केअर.